सेलू शहरात श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित सेवा केंद्र महेशनगर सेलू येथे नऊ ते सोळा डिसेंबर या कालावधीत अत्यंत उत्साहात दत्त जन्मोत्सव सोहळा व गुरुचरित्र पारायण नामजप यज्ञ सोहळा संपन्न झाला. या नामजप यज्ञ सोहळ्याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी आठ डिसेंबर रोजी सेलू शहरातील गणपती गल्ली, शेरे गल्ली, फुलारी गल्ली, मारवाडी गल्ली, सारंगी गल्ली, गोविंद बाबा मठ, जव्हार रोड, क्रांती चौक, घडी टावर मार्गे महेश नगर केंद्र येथे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला, पुरुष व बालसेवेकरांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गुरुचरित्र पारायणासाठी महिला व पुरुष सेवेसा सेवेकरी एकशे अठ्ठावीस तर प्रहर सेवेसाठी अनेक महिला व पुरुषांनी नाव नोंदणी केली. गणेश याग दोनशे दहा, मनोबोध याग एकशे चौतीस, गीताई एकशे चाळीस, स्वामी याग दोनशे एक्केचाळीस, चंडी याग तीनशे, रुद्रयाग तीनशे अडतीस, मल्हारी याग तीनशे. तसेच सप्ताह काळात स्वामीचरित्र, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती पाठ आदींची सेवा संपन्न झाली. नामजपामध्ये स्वामी समर्थ जप, गायत्री मंत्र जप, नव नवार्णव मंत्र, महामृत्युंजय मंत्र आदींच्या सेवा संपन्न झाल्या. गुरुचरित्र पारायणाची सांगता पंधरा डिसेंबर रोजी व दत्त जन्म सोहळा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी संपन्न झाला. तसेच सोळा डिसेंबर रोजी गुरुचरित्र पारायण करणारे सेवेकरी यांनी आपल्या स्वतःच्या घरून शिऱ्याचा प्रसाद बनवून एकत्रित करून मंदियाळी स्वरूपात तो प्रसाद महाराजांना नैवेद्य म्हणून दाखविण्यात आला. त्यानंतर केंद्रातील सर्व सेवेकरांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. या सप्ताह काळात ज्या सेवेकरांनी स्वामीजीच्या सेवेतून वेगवेगळे अनुभव आ आलेत अशा सेवेकरांनी अनुभव कथन करून सतरा डिसेंबर रोजी सप्ताहाची सांगता करण्यात आली. शहरातील मारोती नगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात देखील धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.